JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुण्याचं नाव दिवसेंदिवस बदनाम होत चाललंय. हेच कमी की काय म्हणून भरदिवसा हल्ले, मारामारी, खूनही होत आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून पुण्यात कोयता गँगनेही धुमाकूळ घातला असून त्याचाच एक ताजा व्हिडिओही समोर आलाय. रात्रीच्या वेळी भररस्त्यात वेगानं वाहनांची वर्दळ सुरू असतानाच काही तरुणांचा एकमेकांशी वाद झाला, राडा झाला आणि त्यातील काही लोकांनी एकमेकांवर कोयत्यानं सपासप वार करत जीवघेणा हल्लाच केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनीही या संदर्भात एक व्हिडिओ शेअर करत, ट्विट करत काही प्रश्न उपस्थित केले आहेत. पुण्यातील परिस्थिती दिवसेंदिवस खराब होत आहे. गृहमंत्री आणि पालकमंत्री महोदयांनी लक्ष घालावे अशी विनंतीही त्यांनी केली आहे. पुण्यातील बिबवेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतच हातात कोयतं घेऊन तरुणांच्या एका गटानं तुफान हाणामारी केली. भरधाव वेगानं गाड्या आजूबाजूला जात असतानाही त्याची पर्वा न करता रस्त्यात उभे राहून तरुणांच्या गटानं एकमेकांवर धावून जात कोयत्यानं सपासप वार केले. हा भयानक हल्ला येथील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालाय. दरम्यान या प्रकरणी पुणे पोलिसांनी 4 जणांना बेड्या ठोकल्यात. धक्कादायक गोष्ट म्हणजे हे हल्ला करणारे तरुण म्हणजे कुख्यात गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज भिसे, सुमित भिसे, आदित्य पवार आणि सतीश पवार या 4 तरुणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. ते पुण्यातील सराईत गुन्हेगार आहेत. त्यांनी यापूर्वीही अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या गुन्हेगारीचा रेकॉर्ड पाहून पोलिसांनी विशेष तपास सुरू केला असंही सांगण्यात आलंय. ही संपूर्ण घटना तेथील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.